लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील अंबड औद्योगिक वसाहतीमधील बोरोसिल सायंटिफिक कंपनी व्यवस्थापनाविरोधात कामगारांनी गेल्या नऊ दिवसापासून बेमुदत ठिय्या आंदोलनाचं हत्यार उपसलेलं आहे. महाराष्ट्र दुर्घटना कामगार संघटनेचे अध्यक्ष कैलास मोरे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन केलं जात आहे. काल बुधवारी आंदोलनाचा नववा दिवस होता. अंबड आणि गोंदे औद्योगिक वसाहतीत बोरोसिल सायंटिफिक कारखाना आहे. या कारखान्याच्या व्यवस्थापनाच्या कारभाराविरोधात संपाचे हत्यार उपसल्याचं कामगारांनी सांगितलंय.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे मागण्या पूर्ण करा. अरे आमच्या मागण्या पूर्ण करा.
नऊ दिवस उलटून गेले तरी व्यवस्थापनानं या कामगारांशी कुठलीही बोलणी केली नसल्यानं बुधवारपासून कारखान्यातील सर्व महिला पुरुष कामगारांनी मुक्कामी ठिय्या आंदोलनाचा निर्णय घेतलेला आहे. जोपर्यंत कंपनी लेखी आश्वासन देऊन सर्व कामगारांना कामावर घेत नाही तोपर्यंत रात्रंदिवस ठिय्या सुरू ठेवणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान याविषयी कंपनी व्यवस्थापनाशी संपर्क होऊ शकलेला नाही. तुषार ढेपले, nashik news, Nashik.